फास्टर फेणेची काश्मिरी करामत भा. रा. भागवत. प्रकरण तीन. मालीवर संकट. बन्या उर्फ फास्टर फेणे आणि त्याचा काश्मिरी मित्र अन्वर दोघे दूर कोल्ह्याच्या शिकारीला गेले आणि इकडे माली झेलमच्या तीरावर चित्रे काढण्यात दंग झाली. तिच्या स्केचबुकात आकाशाची निळाई उतरली अन खळखळत्या प्रवाहाच्या पांढऱ्या पिंग्या छटाही उमटल्या. समोर उभे ठाकलेले पॉप्लर वृक्ष नि त्यामागची शुभ्र गिरिशिखरे त्यात घुसली आणि रंगीत फुलांची रांगोळी घातलेली हिरवळही त्यात पसरली. मध्येच एका माशाने डुबकन डोके वर काढले होते आणि परत तो पाण्यात नाहीसा झाला होता. तेवढ्यात समोरच्या झाडावरून एका ऐटबाज खंड्या पक्ष्याने सपाट्याची झेप घेतली होती अन पाण्यालगत सुरकांडी मारून तो वर निघून गेला होता. तो क्षणिक झपाटा पाहून स्तिमित झालेल्या मालीला मालीतला चित्रकार माशाने पुन्हा डोके वर काढावे म्हणून वाट पाहत होता. आपल्या फांदीवर बसून खंड्याही तेच करीत होता. पण बरीच मिनिटे निघून गेली तरी मासा वर आला नाही अन अर्थात खंड्यानेही पुन्हा झेप पुन्हा झेप घेतली नाही. तेव्हा तो प्रसंग आठवणीनेच चितारावा म्हणून मालीने पेन्सिल कागदाला टेकवली. तीन चार मिनिटात शिकारी पक्षी नि त्याचे पाणसावज यांची ती जोडगोळी कागदावर अवतरली आणि हातातली वही अंमळ दूर धरून तिरक्या मानेने मालीने ते दृश्य निरखायला सुरुवात केली. एक्सलंट! स्प्लेंडिड! मालिका दचक माली दचकली. निमिषमात्र तिला असे वाटले असावे की स्वतःच्या कलाकृतीवर खुश होऊन आपणच तर तो उद्गार काढला नाही. पण नाही. एकदम तिला आठवले, क्षणापूर्वीच आपल्या मागे काहीतरी हालचाल झाल्याचा तिला भास झाला होता. पण चित्राच्या नादात तिने लक्ष दिले नव्हते. आता तिने झटक्यात मागे पाहिले. एक उंच तिशीचा इसम तिच्यामागे बत्तीशी विचकीत उभा होता. अंगात शर्ट-पॅन्ट, अंगकाठी बारीकसडक, पण दुबळी नाही. चेहरा उभट, केस हल्लीच्या फॅशनचे वाढवलेले, गालावर कल्ले, नाक लांबसरळ, त्याच्यावर पुटकुळी दिसण्यात त्याच्यावर पुटकुळी, दिसण्यात तरतरीत असा गृहस्थ किंचित ओणवून मालीच्या पुढ्यातल्या चित्राकडे पाहत होता. त्याच्या कपाळाला नि हातांना ताजे ओरखडे उठले होते. कुठे काट्याकुट्यात गेला होता धडपडायला? पण एकंदरीत माणूस मालीला बरा वाटला.
बहुत अच्छी चित्रकार हो तुम. त्याने हनुवटीवरून हात फिरवीत प्रसन्नतेने म्हटले. कहीं खास शिक्षा ली ले ली है? खास तो नहीं, शाळेत शिकवलंय तेवढं, माली म्हणाली. अर्थात दोघेही हिंदीत बोलत होती. मग कमाल आहे. मी मोठ्या मोठ्यांची लँडस्केप्स पाहिली आहेत. खोटं कशाला बोलू? तुझं चित्र त्यांच्या तोडीचं आहे असं मी म्हणत नाही, पण तुम्हारी लाइन्स में बेशक ऐसा कुछ है. बड़ी होकर तुम बड़ी आर्टिस्ट बनोगी. शुक्रिया. मालीच्या अंगावर मूठभर मांस चढले. एवढ्या वेळात त्या स्मार्ट तरुणाने शेजारचा खडक रुमालाने साफसूफ केला होता. त्यावर आता त्याने बैठक मारली आणि तो म्हणाला, सीन सिनेरीच काढतेस की माणसांची स्केचेस पण? फिगर ड्रॉइंग पण शिकलेय मी, पण जेमतेम, माली म्हणाली. लाईफवरून म्हणजे बसलोय ना इथं, तर मला पाहून माझं चित्र काढू शकली शकशील? त्याने स्मितपूर्वक विचारले. काढू शकेन, माली म्हणाली. पण वेळ लागेल. पोर्ट्रेट काढण्याइतका माझा हात सराईत नाही. ओ, उसकी चिंता मत करो, लेकिन फोटोवरून तर करू शकशील? असे म्हणत त्या माणसाने खिशात हात घातला अन एक लहानसे छायाचित्र बाहेर काढून तिच्यापुढे धरले. याचं स्केच करू शकशील तू? हत्तीच्या, त्यात काय? आणि मग एकदम त्याच्याकडे पाहून म्हणते, हे तुम्हाला कशासाठी हवंय? जस्ट फॉर फन, तो म्हणाला. यह मेरा दोस्त है, त्याला फोटो परत हवाय, कारण तो पासपोर्टमधला आहे. हा दोस्त अमेरिकेला चाललाय. तू आर्टिस्ट आर्टिस्ट दिसलीस म्हणून विचारलं. अगर तुम्हें तकलीफ न हो तो झटपट कॉपी करून देशील? देईन की, तकलीफ कसली त्यात? त्याने दुसऱ्या खिशात हात घालून एक चॉकलेटची मोठी लादी काढली. चॉकलेट घ्यायला मी काही लहान बाळ नाही, माली नाक मुरडून म्हणाली. आणि पेन्सिल घेऊन तिनं मुकाट्याने त्या फोटोची नक्कल करायला सुरुवात केली. चॉकलेट काही लहान बाळच खातात असं नाही, मलासुद्धा आवडतं चॉकलेट, ते बुवा म्हणाला. माली जास्त काही बोलली नाही. तिची पेन्सिल झपाट्याने रेषा काढीत होती. लवकरच चित्र पुरे झालं. तो माणूस पाहतच राहिला. त्याने डोळे फाडून उद्गार काढले, या अल्लाह, तू तर कमाल केलीस.
क्या लाइकनेस है, दे दो जल्दी. आणि तिने त्या चित्राचा कागद वहीतून फाडून देताच तो माणूस लगेच उठला आणि त्वरेने तिथून निघाला. तो गेला त्या दिशेला आश्चर्याने पाहत माली उद्गारली, वल्लीच दिसते एक. थँक्ससुद्धा मानले नाहीत माझे. आणि मग तिला वाटले, खूप झालं स्केचिंग, आता जावं झालं घरी. जवळ पडलेले चॉकलेट तिला दिसले. हसून ते उचलीत ती म्हणाली, हे thanks म्हणून घ्यायला हरकत नाही. स्केचबुक स्केचबुक लाखो काखोटीला मारीत ती उठली. पायांना मुंग्या आल्या होत्या म्हणून तिने ते झटकले आणि दोन चार पावले ती वर चढून गेली. इतक्यात तिचे लक्ष अवचित एका झाडावर लटकत असलेल्या पदार्थाकडे गेले. आ, हे काय? चिंधी चिरगुट नाही, चांगलं भलं मोठं कापड दिसतंय. कुणी वाळत घातलेला पंचा बिंचा आहे काय? पण नाही, तसंही नाही. तिने जवळ जाऊन कापडाचे खाली लोंब लोंबणारे टोक चाचपून पाहिले. किती मजबूत आहे कापड हे, चिवट किती. या झाडाला काटे नसते तर इतकं देखील फाटलं नसतं. मांजरपाट किंवा कॅनव्हास म्हणतात तसं तर नाही? नाही, पण हे मऊ आहे छत्रीसारखं. प्लास्टिक. हा, आत्ता आलं लक्षात. हे पॅराशूटचं कापड आहे. त्या काय छत्रीसारख्या रेषा, ती टोकं आणि ते पहा आत गुंतलेलं दोऱ्याचं गुंडाळं. माली वटारलेल्या डोळ्यांनी त्या कापडाकडे पाहत राहिली. तिच्या डोक्यात आता विचारांचे काहूर उसळले होते. वर्तमानपत्रातली ती बातमी, पाकिस्तानी हेर रात्री पॅराशूटमधून उतरल्याच्या त्या वदंता, त्यात तथ्य होतं म्हणायचं. आणि काल रात्री बसमधून येताना बन्याशी झालेले आपले बोलणेही तिला आठवले. बन्याला दिसलेले ते पांढरे पुंज त्याला पॅराशूटसारखे वाटले होते. आपण त्याला वेड्यात काढलं होतं, पण तरी बन्याचं समाधान झालं नव्हतंच. आणि आता आता एक फाटकं पॅराशूट आपण प्रत्यक्षच पाहतो आहोत. म्हणजे बन्याचा रिपोर्ट चुकीचा नव्हता आणि वर्तमानपत्रातल्या बातम्याही चुकीच्या नव्हत्या तर? मालीचे ऊर धपापत होते. हा पुरावा आपण घरी न्यावा का बाबांना दाखवावा? हो, दाखवलाच पाहिजे. मालीची खात्री होती की हे पॅराशूट पटकूर आपण बाबांना दाखवलं तर ते ताबडतोब पोलिसाला कळवतील आणि हा हा म्हणता पोलिसांच्या तुकड्या झेलमवरचं जंगल विंचरायला सुरुवात.
सुरुवात करतील. पण एवढं करूनही ते हेर सापडतील का? गुप्तहेर म्हणजे महाभयंकर डेंजरस माणूस असतो म्हणे. दुसऱ्याच्या अन स्वतःच्याही जीवाशी क्रूर खेळ खेळायला त्याला काही वाटत नाही. या पॅराशूटचा मालक जवळच कुठंतरी असणार. कदाचित त्या पलीकडच्या जंगलात दडलेला असेल. आपण त्याची खबर दिली असं कळलं तर तो कदाचित आपला खात्माही करील. किती झरकन हे विचार मालीच्या मनात येऊन गेले. कागलावर कागदावर ते उतरायला मला किती मला जितका वेळ लागला त्याच्या शतांश वेळात मालीला हे सारे तडकले असेल. क्षणार्धातच म्हणा ना. दुसऱ्याच क्षणी माली सावरली. तिची ती भित्री तशी ती भित्री मुळीच नव्हती. हेराबद्दलची ही काळीकुट्ट बाजू लवकरच तिच्या मनातून निघून गेली आणि एक प्रकारच्या उत्साहाने तिला घेरले. बन्या आणि अन्वर ज्या बाजूला गेलेले पाहिले होते तिकडे तोंड करून ती ओरडली, बन्या, अन्वर, मला पहा काय सापडलं. पॅराशूट? बंदुकीतून शूट करावे तसाच तो शब्द तिने उच्चारला होता. मग हाताचे बोळके करून तिने तोंडापुढे धरले आणि ओरडली, बन्या, अन्वर, हो आ ओ हो हो. फास्टर फेणेनेच शिकवलेल्या पद्धतीने तिने ही हाळी दिली. पण ती बन्याला किंवा अन्वरला मुळीच ऐकू गेली नसणार, कारण नंतर कितीतरी वेळ ती कान देऊन गप्प उभी होती, पण तिला कुठूनही कसलाही प्रतिसाद मिळाला नाही. या पोरांना हाक ऐकू गेली नसावी, माली आपल्याशी म्हणाली. म्हणजे शिकारीच्या नादात हे खूपच लांब गेलेले दिसतात, किंवा किंवा असं तर नसेल झालं. आणि एकदम तिच्या तोंडून मोठ्याने शब्द निघाले, जंगलात दडलेल्या हेरानं तर उचललं नसेल त्यांना? असे उद्गार तिच्या तोंडून निघत आहेतोच. हा हा हा. मालीला मान फिरवायलाही वेळ मिळाला नाही. मागून कुणीतरी विद्युत वेगाने तिच्या मानेभोवती हात टाकला अन तिचे तोंड दाबले. त्याचवेळी दुसऱ्या अदृश्य हाताने तिची मनगटे इतक्या जोरात आवळली की तिचे तोंड दाबलेले नसते तर त्यातून कळवळून किंकाळीच निघाली असती. मानसिक धक्क्यातून सावरल्यावर मालीच्या लक्षात आले, आपल्या तोंडात कुणीतरी बोळा कोंबलेला आहे अन आपले हात पाय कुणीतरी दोऱ्यांनी बांधलेले आहेत. कुणीतरी?
कुणी ते लवकरच तिला कळून चुकले. मघाचाच तो इसम तिच्यासमोर उभा होता अन कमरेवर हात ठेवून खदाखदा हसत होता. टाइम is gold और मुझे लौटा दिया तुमने, तो म्हणाला. क्यों मिस फेमस आर्टिस्ट, यह अच्छी आफत आ गई तुम्हारे ऊपर. चॉकलेट दिलं होतं ते खायचं सोडून भलतीकडे नाक खुपसायला कुणी सांगितलं होतं तुला? ते पॅराशूट असेल नाहीतर आणखी काही असेल. तुला काय करायचंय? बरी तुझी गठडी वळली, पण ही गठडी टाकायची कुठे आता? आणि खरं म्हणजे तो खालच्या आवाजात आपल्याशी बोलला, त्या पॅराशूटचाही निकाल लावायला हवा होता आधीच. कुणा गध्याने तसंच टाकलं कुणास ठाऊक? माली त्याच्याकडे मोठाल्या डोळ्यांनी पाहत होती. त्या डोळ्यांत आता भीती नव्हती असे म्हणण्याचे धाडस मी करणार नाही. काही झाले तरी माली एका कोवळ्या वयाची मुलगी होती आणि तिला पकडणारा हा माणूस शुद्ध खवीस होता. गठडी कुठे टाकावी म्हणून विचार करीत त्याने जेव्हा सभोवार नजर फिरवली तेव्हा मालीच्या काळजातून जणू सुरा फिरला. त्याची ती नजर एकदा झेलम नदीच्या खळखळणाऱ्या प्रवाहाकडे पण गेली होती. पण नाही. हूं असा एक हास्य उद्गार काढून मालीला जलसमाधी देण्याचा विचार त्याने रद्द केला असावा. मग अकस्मात त्याने घड्याळाकडे पाहिले. त्याचे प्रत्येक मिनिट मोलाचे असणार, कारण तो आता अस्वस्थ बनला होता. शेवटी जास्त वेळ न घालवता त्याने मालीचे मुटकुळे उचलले आणि तो त्वरेने बाजूच्या झाडीत शिरला. झाडाआड होता होता मालीने नदीतीराकडे पाहिले होते. कुणीतरी दोन तीन माणसे तिकडून येताना दिसली होती. त्यांना टाळण्यासाठीच या चांडाळाने एवढी घाई केली असावी असे मालीच्या मनात आले. तिला वाटले, त्या लोकांना ओरडून सांगूया का? पण हा विचार तोंडातल्या बोळ्याने जिथल्या तिथे दाबून दाबून टाकला आणि ती हताशपणे हा पुढे आपल्याला कुठे नेतो म्हणून वाट पाहत राहिली. पायाखालचा पालवपाचोळा चुरडीत त्या हेराने जवळजवळ शंभर यार्ड अंतर गाठले आणि मग त्याला एक जुने पडके घर दिसले. इथे कुणाचीच वस्ती दिसत नाही, तो आपल्याशी म्हणाला. टेम्पररी जेल म्हणून ठीक आहे. मालीला त्याने त्या खोपटाच्या भिंतीला टेकून बसवले. दाराला कडी होती ती त्याने काढली. दार लोटले अन हातपाय बांधलेल्या स्थितीत मालीला उचलून त्या घरात फेकून दिले. बैठो अब यहीं. यह तुम्हारा स्टूडियो समझ और तस्वीरें निकाल अच्छी अच्छी. हलचल करोगी तो याद रख, तो खेकसला. फेकून दिले म्हणजे अक्षरशः त्याने तिला पोते टाकावे तसे फेकले होते. तिला असे वाटले की आपल्या अंगातलं हाडनहाड मोडलं आहे. पण तरी तिच्या तोंडातून आवाज उमटणे शक्य नव्हते. तिला झालेली वेदना फक्त तिच्या डोळ्यांत अश्रुरूपाने उभी राहिली. बांधलेल्या हातांनी तिने आपले हृदय दाबून धरले. हेराला हृदय नव्हते. पुन्हा एकदा मगासारखे हा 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 म्हणून विकट हास्य करून त्याने दरवाजा खाडकन बंद केला. त्याला कडी घालताना तो आपल्याशी म्हणाला, अब पहले पॅराशूट में पत्थर बांध के उसको डुबाएंगे और फिर दौड़ेंगे मैना की तरफ. Already I am late. दाराला बाहेरून कडी घातल्याचा आवाज आत मालीच्या कानात शिरला. मग तिला अंधारून आले. माली एकदम बेशुद्ध पडली. अन्वर नि फास्टर फेणे दबकत दबकत मैना नावाच्या त्या रहस्यमय हाऊसबोटीजवळ गेले आणि खिडकीच्या पडद्याआडून ते आत पाहू लागले. हाऊसबोट इतके दिवस रिकामी पडलेली असेल, पण आतल्या व्यवस्थेत कोणतेही न्यून नव्हते. सर्व सुखसोयी आत होत्या. आतल्या टेबलाशी दोन इसम बसलेले होते. त्यातला गढीची फरकॅप घातलेला काश्मिरी असावा. नाकाड भले मोठे, भुवया दाट अन मिशा बारीक, पण काटेरी असे त्याचे वर्णन फास्टर फेणे मनात टिपतो आहे तोच. अन्वरने त्याला माहिती दिली की हाच बोटीचा मालक गुलाम हुसेन. त्याच्यासमोर बसलेला दुसरा इसम जरा जाड होता. त्याच्या इटुकल्या मिशांची टोके वर होती. अंगात सूट अन डोक्यावर काळी गोल टोपी होती. बन्याला जेव्हा पुढे कळले की हा गृहस्थ पॅराशूटला धरून उतरलेला आहे, तेव्हा त्याच्या त्या पोशाखाची त्याला गंमत वाटली. आता तो तावातावाने काहीतरी बोलत होता. काहीतरी का, त्याचे शब्दच या दोघांना चांगले स्पष्ट ऐकू आले की घंटों से आया हूं मैं, उतरते उतर उतरते उतरते कमर का कांटा टूटा, मालूम है? वह हरामजादा अभी तक आया नहीं, कितनी देर इंतजार करना? ठहरिए दोस्त, आएगा, अभी आएगा, अभी अभी. असे म्हणून त्याने अस्वस्थपणे बोटीत येरझारा घालायला सुरुवात केली. त्याचं लक्ष जाईल तिकडे मान मागे घे.
बन्याने बजावले. त्याप्रमाणे त्याप्रमाणे. अन्वरने चटकन मान मागे घेतली. देखा तुमने? तो बन्याला म्हणाला. अंदर टेबल पर कितनी हथियारें पड़ी है, देखा? बन्या म्हणाला. और अंदर कपाट में भी बहुत है. पिस्तूल, बॉम्ब, हँड ग्रेनेड्स, काय काय दिसलं मला. असे बोलत फास्टर फेणेने पुन्हा पडद्याला नाक लावले. ए, मला सांगतोस मान मागे घे, अन तू स्वतः मात्र नाक खुपसतोस, अन्वर कुरकुरला. बन्याने त्याच्या तोंडावर हात ठेवला अन तो इतक्यात पुटपुटला, वह आया है. कौन? वह जो आनेवाला था. अन्वरने पडद्याच्या खालचा काठ चिमटीने वर उचलला अन हळूच फटीला डोळा लावून पाहिले. उभट चेहऱ्याचा एक उंच, तरतरीत, कल्लेबाज माणूस पलीकडच्या खिडकीवर वेंधून आत उतरत होता. कितनी देर की अहमद? गुलाम हुसेन म्हणाला. और चोर के माफक क्यों पधारे? तुला पुढचा दरवाजा मोकळा नव्हता का? जानबूझकर लोकांच्या मनात शक पैदा करायचा का तुला? गोल टोपीवाला जाडा पाहुणा रागावून म्हणाला. खैर, वह रहने दो. बोल, क्या खबर है? अहमदने खिशात हात घालून दोन कागद काढले. लहान कागद म्हणजे फोटो होता. तो पाहुण्यांपुढे धरून त्याने विचारले, यही है ना? पाहुण्यांनी फोटो पाहताक्षणी उत्तर दिले, बिलकुल यही. सी I D का बडा होशियार अफसर और our enemy number one. तुझ्याकडे कामगिरी आहे ती याचा मुडदा पाडण्याची. नीट पाहून ठेव. बहुत बहुत शुक्रिया, अहमद नाक मुरडीत म्हणाला. नीट पाहून ठेवला आणि त्याची कॉपीही करून घेतली. कारण हा फोटो आपण जास्त काळ जवळ ठेवू शकत नाही. पोलीस स्टेशनवरून आणलाय तिथल्या हवालदाराला फितवून. सुपरिटेंडंटच्या ड्रॉवरमधून आणला. तो नाहीसा झाल्याचं कळलं तर संशयाला आणखी कारण होईल. अरे हाँ हाँ, मेरा कहना यह कि वापस करने से पहले उसे स्टडी करो, क्योंकि वह तेरी शिकार है. स्टडी के लिए यह है मेरे पास, असे म्हणून अहमदने तो दुसरा कागद पाहुण्यापुढे सारला. उसकी सही सही नकल है यह.
पाहुण्यांनी चित्र नि छायाचित्र दोन्ही ताडून पाहिली आणि खुशीने मान डोलावली. नकल तो अच्छी है. किसने निकाली? है एक आर्टिस्ट. एक लडकी नदीवर बसली होती लँडस्केप काढीत. मी म्हटलं, ही निर्जीव जमीन चितारतेस, आदमी की फिगर निकाल. आणि तिच्याकडून हे काम करून घेतलं. बाहेर अन्वरने चपापून फास्टर फेणेकडे पाहिले. त्यानेही विस्मयाने तोंड वासले होते. लडकी? पण तिच्याबद्दल खात्री आहे का? पाहुणे विचारीत होते. खात्री आहे, कारण. हनुवटीवरून हात फिरवीत अहमद गुलुगुलू हसत सांगत होता, कारण तिला कैद करून ठेवलंय एका कोठडीत. उसकी फिक्र मत करो. फिक्र मत करो? पाहुणे तोंड वेंगाडीत म्हणाले. तू एक नाटकी माणूस आहेस अहमद, नको ती लचांडं पैदा करतोस. या बोलण्यातला शब्द न शब्द बाहेर बन्या अन्वरनी ऐकला होता आणि दोघेही चक्रावले होते. अन्वर, हा नक्की मालीबद्दल बोलतोय, शंकाच नाही. तिला या बदमाशाने कैद केलं. बन्याचा स्वर कापरा येत होता, पण अन्वरची स्वारी पुन्हा कान देऊन ऐक देऊन ऐकत होती. साहेब, हे चित्र घेऊन मी माझ्या कामगिरीवर जातो. तुम्ही आपल्या कामावर जा. ठरल्यावेळी आपण भेटूच. पण हा फोटो परत करायचाय, ते काम कोण करणार? मैं खुद तो नहीं जा सकता. I will be a suspect. Ghulam. Ghulam Hussain याची अपेक्षा करीतच होता. तो एकदम गुरगुरला, मी आणखी काहीही करणार नाही. तुम्हाला बोट दिली, तुमची दोघांची गाठ घालून दिली, पैसेही तुला मिळाले जी. म्हणूनच सांगतो माझं काम झालं. दुसऱ्या दोघांनी नाराजीने त्याच्याकडे पाहिले, पण ते काही बोलले नाहीत. अहमद काहीतरी विचारात गढला होता. एकदम म्हणाला, या कामाला खरं म्हणजे एखादा चुणचुणीत पोरगा हवा. गुलाम हुसेन, तेरा लडका? मेरा लड़का पहलगाम में मासी के घर गया है. मैंने पहले से ही बताया. गुलामने तिरसटपणे उत्तर दिले आणि लगेच तो त्यांच्याकडे पाठ फिरवून बोटीबाहेर निघून निघूनही गेला. त्याला कोणी अडवले नाही. खिडकीबाहेर फास्टर फेणेने टॉक केले आणि चमकत्या डोळ्यांनी आपल्या मित्राकडे पाहिले. मग त्याच्या गळ्यात हात घालून तो म्हणाला, अन्वर, भेज्यात एक आयडिया फिरते आहे. कान कर इकडे. अन्वरने कान तिकडे केला आणि मग जवळजवळ दोन मिनिटे दोघांची काहीतरी गुफ्तगू चालली होती. गुफ्तगू म्हणजे छुपी छुपी बातें याने कुजबुज. प्रकरण तीन येथे समाप्त. फास्टर फेणेची काश्मिरी करामत, भा. रा. भागवत.